नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर L P G gas cylinder दरात घसरण, एक जुलैपासून मिळणार या दरात L P G gas cylinder, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही L P G gas सिलेंडरबाबत काय अपडेट आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, L P G gas cylinder L P G gas cylinder दरात घसरण, एक जुलैपासून मिळणार या दरात गॅस सिलेंडर. बघा, आज अठ्ठावीस जून रोजी सरकारी तेल विपणन कंपन्यांनी म्हणजे ओ एम सी एस एक मोठी घोषणा केली आहे. या घोषणेनुसार व्यावसायिक एल पी जी सिलेंडर आणि जेट इंधनाच्या किमतीमध्ये लक्षणीय कपात करण्यात आली आहे. ही बातमी सर्वसामान्य नागरिकांसाठी तसेच विमान प्रवाशांसाठी एक मोठा दिलासा देणारी ठरणार आहे. व्यावसायिक एल पी जी सिलेंडरमध्ये मोठी कपात. सरकारी तेल कंपन्यांनी सकाळी सहा वाजता दिलेल्या माहितीनुसार एकोणीस किलोच्या व्यावसायिक एल पी जी सिलेंडरच्या किमतीत एकोणसत्तर पॉईंट पन्नास रुपयाची कपात करण्यात आली आहे. या निर्णयामुळे विविध महानगरामध्ये व्यावसायिक एल पी जी सिलेंडरचे नवे दर पुढीलप्रमाणे आहेत. दिल्लीमध्ये एक हजार सातशे शहात्तर रुपये, मुंबईमध्ये एक हजार सातशे एकोणतीस रुपये, चेन्नईमध्ये एक हजार आठशे चाळीस पॉईंट पन्नास रुपये आणि कोलकातामध्ये एक हजार सातशे सत्त्याऐंशी रुपये हे दर आहे. ही किंमत कपात हॉटेल व्यवसाय, रेस्टॉरंट्स आणि इतर व्यावसायिक वापरकर्त्यांसाठी फायदेशीर ठरणार आहे. मात्र घरगुती वापरासाठीच्या एल पी जी सिलेंडरच्या किमतीत कोणताही बदल करण्यात आलेला नाही. जेट इंधनाच्या किमतीत मोठी घट. बघा, सरकारी तेल कंपन्यांनी केवळ एल पी जीच नव्हे तर जेट इंधनाच्या म्हणजे ए टी एफ किमतीतही मोठी कपात केली आहे. यानुसार जेट इंधनाच्या किमतीत प्रति किलो लिटर सहा हजार सातशे त्र्याहत्तर पॉईंट सत्त्याऐंशी रुपयाची या ठिकाणी घट करण्यात आली आहे. ही किंमत कपात आजपासून म्हणजेच या ठिकाणी एकूणच एक जुलैपासून लागू होणार आहे. गेल्या काही महिन्यात जेट इंधनाच्या किमतीत सातत्याने वाढ होत होती. मार्च बघा, प्रति किलो लिटर सातशे चोवीस पॉईंट सदोतीस रुपयांनी वाढ होतं. एप्रिलमध्ये प्रति किलो लिटर पाचशे दोन पॉईंट एक्क्याण्णव रुपयांनी वाढ होती. मेमध्ये प्रति किलो लिटर सातशे एकोणपन्नास पॉईंट पंचवीस रुपयांनी वाढ होती. आणि याच पार्श्वभूमीवर आता आताची किंमत कपात विमान कंपन्यांसाठी मोठा दिलासा देणारी ठरणार आहे. बघा, प्रवाशांसाठी देखील ही अपडेट आनंदाची असणार आहे. जेट इंधनाच्या किमतीत झालेली ही मोठी घट विमान प्रवाशांसाठी चांगली बातमी आहे.
जेट इंधन हा विमान कंपन्याच्या एकूण खर्चाचा सर्वात मोठा हिस्सा असतो. त्यामुळे इंधनाच्या किमती कमी झाल्याने विमान कंपन्यांचा खर्च कमी होईल आणि याचा थेट फायदा हे प्रवाशांना होण्याची शक्यता आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी L P G gas cylinder दरात घसरण, एक जुलैपासून मिळणार या दरात L P G gas cylinder याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.